आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा पोलिसांची दारूबंदीसाठी धडक कारवाई, सर्वत्र पोलिसांचे कौतुक. रोहा पोलीस ठाणे हद्दीत मौजे टिटवी पोस्ट सारसोली येथे जंगल भागात गावठी दारू गाळप होत असल्याची खबर गुप्त माहिती तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्तहेराकडून मिळताच रोहा पोलिसांनी धडक कारवाई करून आरोपी योगेश साऊ झोरे, मिलिंद दामू झोरे, काशीनाथ बाबू ढेबे, बाळाराम कोंडू होगाडे यांच्या गावठी दारूचे हातभट्टीची दारू तयार करताना व विक्री करताना सदर इसमांकडून गुळ मिश्रित नवसागर रसायन हे जंगल भागात प्लॅस्टिकच्या टाकीमध्ये साठवून ठेवतात अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी सदरची हकीकत वरिष्ठांना कळवून पोलीस हवालदार भोईर, पोलीस नाईक शिंदे, पोलीस शिपाई दोरे, चालक पोलीस हवालदार गायकवाड कारवाई पथक तयार करून यांनी धडक कारवाई केली. दारू गाळप करण्यासाठी लागणारे गुळ, नवसागर रसायन साहित्यासह एकूण तेरा टाक्या व पत्र्याच्या तीन टाक्या असा दोन लाख चाळीस हजार मुद्देमालासह जप्त केल्या. जागेवर आरोपी नंबर एक ताब्यात घेतले, मात्र तीन आरोपी जंगलातून पळून गेले असून पुन्हा भा न्याय संहिता पस्तीस तीन दाखल केला आहे. या आरोपीवर या अगोदर देखील गावठी दारू बागळणे किंवा विक्री करणे या संदर्भात गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी कायदा त्र्याण्णव ते प्रस्ताव सादर केला आहे. विरुद्ध रोहा पोलीस ठाणे येथे याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस दारूबंदी कायदा कलम पासष्ट खंड ई फ त्र्याऐंशी नोंद करण्यात आली असून पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक सो व अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती पाटील करीत असून इतर तीन आरोपी यांचा शोध घेण्यात येत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.